नमस्कार मित्रांनो, जय हिंद. एम एस एफ अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती पाहणार आहोत ती अशी आहे की एम एस एफ महाराष्ट्र सुरक्षा बल भरती दोन हजार पंचवीस याविषयी माहिती पाहणार आहोत. वीस हजार सुरक्षारक्षकांची भरती ही एम एस एफ म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये झालेली आहे. पोलीस भरती वेटिंगचे जे उमेदवार आहेत त्यांची निवड ही एम एस एफमध्ये करण्यात आलेली आहे. तर त्याच विषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधील जे काही प्रतीक्षा यादीतील उमेदवार आहेत अशा वीस हजार उमेदवारांची महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून एम एस एफ म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये निवड करण्यात आलेली आहे. सर्वात अगोदर निवड झालेल्या सर्व उमेदवारांचे खूप खूप अभिनंदन. तर आता ही जी काही निवड यादी आहे त्याचबरोबर या उमेदवारांसाठी ज्या काही सूचना आहेत यांची जी पी डी एफ आहे ती तुम्हाला महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती मिळणार आहे. त्याचबरोबर जे काही आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवरती देखील ही पी डी एफ मी अपलोड केलेली आहे. वेबसाईट लिंक व टेलिग्राम चॅनल लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ह्या पी डी एफ पाहू शकता. ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करण्यात येणार आहे. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये या उमेदवारांची कागदपत्र व निकष पडताळणी होणार आहे. आणि ही जी काही निवड यादी आहे त्या निवड यादीमध्ये तुम्हाला कोणत्या तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर व्हायचं आहे ती तारीख देखील देण्यात आलेली आहे. निकष पडताळणी व कागदपत्र पडताळणी जी आहे यासाठी उमेदवारांना कुठे हजर व्हायचं आहे त्याविषयी अशी माहिती देण्यात आली आहे की आझाद मैदान पोलीस क्लब येथील जे काही प्रेरणा हॉल मुंबई आहे इथे या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर व्हायचं आहे. ठिकाण आहे हे आझाद मैदान पोलीस स्टेशनच्या जवळ आहे. काही भरती नोंदणी प्रक्रिया आहे यासाठी सर्व उमेदवारांना स्वखर्चाने हजर व्हायचं आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून त्या उमेदवारांची कोणत्याही प्रकारची व्यवस्था तिथे करण्यात आलेली नाही असं या सूचनांच्या पी डी एफमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे काही नातेवाईक आहेत त्यांना सोबत घेऊन जायचं नाही, फक्त जे उमेदवार आहेत त्यांना तिथे प्रवेश दिला जाणार आहे. जे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार आहेत तर ज्या दिवशी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्या दिवशी तुम्हाला जर काही महत्त्वाचं किंवा तातडीचं काम असेल आणि जर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गैरहजर राहिले तर तुम्ही कामकाजाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे जी तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीख आहे त्याच्या पुढील जे काही कामकाजाचा दुसरा दिवस आहे त्या दिवशी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहू शकता. आणि हे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे काय तारीख आहे त्यामध्ये एकोणतीस आणि तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे होणार नाही, त्यामुळे उमेदवारांनी काळजी घ्यायची आहे. तर डिसेंबर दोन हजार पंचवीस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा हा शेवटचा दिवस असणार आहे. ज्या उमेदवारांचं पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्यांनी त्याच दिवशी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर व्हायचं आहे. जर पाच डिसेंबरच्या नंतर जे उमेदवार येतील त्यांना पुन्हा संधी देण्यात येणार नाही. त्याचबरोबर ही काही भरती नोंदणी प्रक्रिया दोन हजार पंचवीस आहे यामध्ये त्या उमेदवारांचा विचार केला जाणार नाही असं देखील या सूचनांमध्ये सांगितलेलं आहे. या ज्या काही नोंदणी प्रक्रियेसाठी जाताना सर्व उमेदवारांनी जे काय आहे ते स्वतःची व्यवस्था स्वतः करायची आहे. त्याचबरोबर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना तुम्हाला जी तारीख दिली आहे त्याच तारखेला व वेळेवर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर व्हायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या ठिकाणी तुम्ही अगोदरच हजर व्हायचं नाही आहे. अगोदर जरी तुम्ही तिथे हजर झाले तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी प्रवेश दिला जाणार नाही असं देखील सांगण्यात आलेलं आहे. उमेदवारांचं निवड यादीमध्ये नाव आहे. त्याचबरोबर ज्या उमेदवारांना एस एम एसच्या माध्यमातून तुमची निवड झाली आहे असं कळवण्यात आलेलं आहे तर त्याच उमेदवारांना तिथे प्रवेश दिला जाणार आहे. बाकी दुसऱ्या उमेदवारांना किती किंवा नातेवाईकांना तिथे प्रवेश दिला जाणार नाही. ज्या उमेदवारांची निवड झाली आहे त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना कोणकोणते डॉक्युमेंट न्यायचे आहे त्यांची देखील माहिती दिलेली आहे. उमेदवारांची निवड झाली आहे त्यांना दहावीचं म्हणजे एस एस सी बोर्डचे प्रमाणपत्र न्यायचं आहे, म्हणजे सनद घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर त्यांना बारावी किंवा समकक्ष जो काय अभ्यासक्रम आहे त्यामधील तुम्हाला गुणपत्रक व जे काही तुमचं प्रमाणपत्र आहे सनद हे तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर जन्मदाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला हे देखील तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. दहावीचे जे काही प्रमाणपत्र आहे ज्यावरती जन्मतारीख नमूद असेल, जर तुमचं ॲडमिशन असेल तर तुम्ही बोनाफाईड देखील सोबत नेऊ शकता. याचाच अर्थ तुम्हाला तुमच्याकडे जे काही डॉक्युमेंट आहेत ओरिजिनल ते तुम्हाला दहावी बारावीची सनद, मार्कशीट व टी सी म्हणजे शाळा सोडण्याचा दाखला हे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. त्याचबरोबर आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, त्याचबरोबर अधिवास प्रमाणपत्र म्हणजे जे काही तुमचं रहिवाशी असेल ते तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे वाहन चालकाचा परवाना असेल किंवा संगणकाचे ज्ञान असल्याचे काही प्रमाणपत्र असेल, उच्च शिक्षणाचे काही प्रमाणपत्र असेल तर हे देखील तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. वाहन चालकाचा परवाना जर तुमच्याकडे असला तर तुम्ही घेऊन जाऊ शकता, नसला तर काही काळजी करायची गरज नाही आहे. त्याचबरोबर पोलीस भरती सन दोन हजार बावीस तेवीसचे जे काही मैदानी चाचणी आहे, लेखी परीक्षा आहे जे आहे ते तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. आता बऱ्याच उमेदवारांकडे हे डॉक्युमेंट नसतात, तर ज्यांच्याकडे नाहीत तर त्यांनी सर्वात अगोदर घरात शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे, सापडण्याचा प्रयत्न करायचा आहे. पी डी एफ फॉर्ममध्ये काही आहे का, मोबाईलमध्ये बघायचं आहे. आणि जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही जे उर्वरित डॉक्युमेंट आहेत ते सर्व घेऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर व्हायचं आहे.
आलेल्या उमेदवारांना पुढे आणखी काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जे उमेदवार महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये कार्यरत आहेत किंवा कार्यरत होते किंवा ज्यांचे काही कसुरीमुळे सेवा समाप्ती करण्यात आलेली आहे किंवा करार खंडित करण्यात आलेला आहे किंवा त्या उमेदवारांना प्रतीक्षा यादीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर उमेदवारांना महाराष्ट्र राज्य बलात सुरक्षारक्षक भरती होऊनही त्यांनी यापूर्वी प्रशिक्षणासाठी पाठवण्यात आले होते, परंतु त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलं नाही किंवा राजीनामा दिला आहे किंवा गैरहजर राहिलेले आहेत किंवा भगोडा झालेले आहेत, तर अशा उमेदवारांची जरी यामध्ये निवड झाली असली तर त्यांनी जी काही नोंदणी प्रक्रिया आहे त्यासाठी हजर राहायचं नाही असं सांगण्यात आलेलं आहे. त्या उमेदवार नोंदणी प्रक्रिया आहे त्यामध्ये अशा उमेदवारांना संधी दिली जाणार नाही, अशा उमेदवारांना अपात्र ठरवण्यात येईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर दोन हजार बावीस तेवीस ही जी एक भरती प्रक्रिया आहे यामध्ये उमेदवाराचा समावेश नसेल तरीही तो जो उमेदवार आहे ते खोट्या खोटे डॉक्युमेंट घेऊन दिशाभूल करून जर महाराष्ट्र राज्य सुरक्षा बलामध्ये भरती होण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा उमेदवारांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शासनाचे सर्वसाधारण नियम विचारात घेता सन दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीच्या वेळी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम तारखेस म्हणजे एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी तेहतीस वर्ष पर्यंतच्या वयोमर्यादा असलेल्या उमेदवारांना महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या सुरक्षारक्षक भरतीसाठी पात्र ठरवण्यात येईल. म्हणजे एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत तुमचं वय हे तेहतीस वर्ष तेहतीस वर्षापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. जर तुमचं वय तेहतीस वर्षापेक्षा जास्त असेल तर यास या नोंदणी प्रक्रियेमध्ये तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि जे काही तुमचे त्याची पडताळणी करण्यासाठी शाळा सोडण्याचा दाखला असेल, दहावीचं बोर्ड प्रमाणपत्र असेल ज्यावरती जन्मतारखेचा उल्लेख आहे, असे जे काही डॉक्युमेंट आहे ते बघितले जातील. म्हणजे एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत तुमचं वय हे अठरा ते तेवीस वर्ष असणं आवश्यक आहे. मर्यादेमध्ये जे उमेदवार बसतात त्यांनी ते जे काही तुम्हाला मेसेज आलेला आहे त्यामध्ये जे ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे तर याच उमेदवारांनी हा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर काही उमेदवार या सरकारीसाठी हजर होणार आहे तर त्या उमेदवारांची जी काही पोलीस शिपाईसाठी जे काही आपली उंची लागते एकशे पासष्ट सेंटीमीटर तेवढी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर व फुगून कमीत कमी पाच सेंटीमीटर असे जे काही निकष आहेत त्याची देखील पडताळणी यामध्ये केली जाणार आहे. उमेदवारांना त्यांच्या जे काही नोंदणीकृत मोबाईल नंबर आहे त्यावरती जो काही मेसेज आलेला आहे त्यामध्ये जी लिंक आहे त्या लिंकवरती जो काही ऑनलाईन फॉर्म दिलेला आहे तो व्यवस्थित भरायचा आहे. तसेच लिंक ओपन केल्यानंतर प्रायव्हसी पॉलिसी यावरती क्लिक करून ज्या काही सूचना आहेत त्या काळजीपूर्वक वाचून घ्यायच्या आहेत. तसेच फॉर्म भरताना ज्या अलीकडच्या काळातील तुमचे जे काही फोटो असेल, सही असेल ते अपलोड करायचं आहे. त्याचबरोबर जे काही तिथे डॉक्युमेंट अपलोड करायला सांगण्यात आले आहे ते पद्धतशीर डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तुमच्या नावामध्ये जर मुलांच्या नावामध्ये, जन्मतारखेमध्ये किंवा आडनावामध्ये जर काही बदल करण्यात आला असेल तर त्यासंबंधी जे काही राज्यपत्र आहे ते तुम्हाला सोबत जोडायचं आहे.
संपूर्ण माहिती भरल्यानंतर फॉर्म हा सबमिट करून टाकायचा आहे आणि त्याची प्रिंट काढून सोबत आणायची आहे. आणि त्याचबरोबर जे काही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत ते मूळ जे डॉक्युमेंट आहेत ते देखील तुम्हाला सोबत आणायचे आहेत. या अगोदर मी तुम्हाला जे डॉक्युमेंट सांगितले आहेत ते सर्व ओरिजिनल, त्याचबरोबर झेरॉक्स डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. आता उमेदवार नोंदणीस हजर राहताना दिलेल्या लिंकवर जो काही फॉर्म आहे तो तुम्हाला फॉर्म भरलेली प्रिंट सोबत घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर मूळ कागदपत्र हे सर्व सोबत घेऊन जायचं आहे. ज्या उमेदवाराकडं फॉर्म भरलेला नसेल किंवा मूळ कागदपत्र नसेल त्या उमेदवारांना अपात्र ठरवण्यात येईल. आता त्यानंतर पुढे ज्या उमेदवारांचं आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जे उमेदवार ट्रेनिंगसाठी पात्र होतील त्यांच्यासाठी काही माहिती देण्यात आली आहे की तुम्हाला ट्रेनिंगला कशाप्रकारे बोलवलं जाईल, किती दिवसांचे प्रशिक्षण दिलं जाईल, किती रक्कम तुम आकारली जाईल, त्याचबरोबर तुमचं काही वैद्यकीय प्रमाणपत्र असेल, चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र असेल, हे कशाप्रकारे पाहिलं जाईल हे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. त्याचबरोबर खाली आज देखील सांगण्यात आलेलं आहे की ज्या उमेदवारांविरुद्ध गुन्हा दाखल असेल किंवा इतर आक्षेपार्ह चारित्र्य पडताळणी असेल तर त्या उमेदवारांना यासाठी संधी संधी दिली जाणार नाही असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तर आता प्रशिक्षणासंदर्भामध्ये या उमेदवारांना अजून खूप वेळ आहे, कारण की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्या उमेदवारांना प्रशिक्षणासाठी माझ्या अंदाजे पाच सहा महिने एवढा देखील टाईम लागू शकतो. कारण दर अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांची निवड ही एम एस एफमध्ये म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये करण्यात आली होती. तर त्या उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तेव्हा झालेलं आहे, परंतु त्या उमेदवारांना अजून देखील ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळे आता हे जे नवीन निवड झालेले उमेदवार आहेत यांना माझ्या अंदाजे तरी आणखी पाच ते सहा महिने वेळ लागू शकतो. ते महाराष्ट्र सुरक्षा बल भरती दोन हजार पंचवीस जे काही वीस हजार उमेदवारांची निवड झाली आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मध्ये पुढे जी काही माहिती आहे ती मी आपल्या चॅनलवरती अपलोड करणारच आहे, त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच माहिती संदर्भामध्ये जे काही महत्त्वाची माहिती आहे ते मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती देणारच आहे. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.